चला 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 चला. चलिए. चला, मी आता चालले आहे इंडिगो काउंटरला, तिकीट घेणार आहे तिथे. वेब चेक इन बॅग वगैरे मी त्यांच्याकडे देईल. आता सामान ठेवलं आहे, आता चेकिंग होईल इकडे आमची. तर बघा मित्रांनो, हा माझा 25 गेटला मला जायचं आहे. आता इथे 101, 109. चला, आपण 25 गेट नंबर शोधूया. तर बघा मित्रांनो, कलकत्ता एअरपोर्ट किती सुंदर आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, रात्रीची वेळ असल्यामुळे मला जास्त वेळ लागला नाही. मला 25 गेट नंबर सापडलेला आहे. तर चला, आता आपल्याला वेळ आहे अजून. ठीक आहे. हे बघा, चल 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 चल, हात पकड, हात पकड, हात पकड ना. तर मी चालले आहे बेबी रूममध्ये. इकडे लहान मुलाची रूम आहे, कारण की आता फ्लाईटमध्ये बसण्या अगोदर तिला दूध पाजते. हे बघा, बेबी रूम दाखवते. हे बघा, इथे बेबी रूम आहे. चल, आपण जाऊ, रूममध्ये जाऊ. चल, बेबी रूममध्ये जाऊ, चल. हे बघा, बेबी रूम दाखवते हा तुम्हाला बेबी रूम. तर हे बघा मित्रांनो, इथे सगळे बेबीसाठी ठेवलेलं आहे प्रोडक्ट. हे बघा, आपल्या बेबीची बॅग. तर आम्ही लाडूला दूध पाजलं आहे. आता आम्ही चाललो आहे फ्लाईटमध्ये बसायला. आता आमचं टायमिंग झालेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, तर आता चाललो आम्ही आमच्या गेटवर. चला, मी पूर्ण अपडेट देईन तुम्हाला. तिथे पोहोचल्यावर पोलीस स्टेशनला जाईल, तिथून मुलासंग व्हिडिओ बनवल. चल बाळा, हात पकड. मुलासंग व्हिडिओ बनवल आणि तुम्हाला पूर्ण अपडेट्स देईल. चला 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 चला. लागला आहे ना तो मुलगा, मुलाला मी उद्या भेटणार आहे. त्याला किती टाके पडले, त्याला काय झालं काय नाही, उद्या त्याला मी भेटणार आहे हॉस्पिटलला. आणि मग त्याला विचारन, तू जर केस मागं घे, माझा पण मुलगा लहान आहे, त्याच्या मित्रांच्या नादी लागून त्याने काही चुकीचं केलं असेल, मी माफी मागते. काहीतरी मुलासाठी करावंच लागेल आता. त्याला मी उद्या भेटणार आहे. आता बघू उद्या भेटल्यावर तो मला काय बोलतो, मी तुम्हाला अपडेट देईन. बघा मित्रांनो, किती छान छान शॉप आहे आतमध्ये. हे बघा, बघितलं का? बघा, इथे चहा आहे. चहा आहे 150 रुपयाचा आहे बरं का. 150 रुपयाचा चहा आहे. मी काही पिणार नाही तो चहा. हे बघा, बॅग किती सुंदर आहे. वाव, किड्स झोन बॅग किती सुंदर आहे बघा ना. खूप महाग असणार आहे पण. चला बघूया, विचारूया. ये वाली जो है, इसका प्राइस क्या है? फॅशन.
ये पैशन का कितना है? पैशन का कितना है? Passion, passion.
कितना? 4000. ओ, डिस्काउंट करके 3000. अच्छा. चला मित्रांनो, फ्लाईटमध्ये चालले मी आता. हे बघा, सगळे लोक चालले 25 नंबर गेटनी, तर मी पण जात आहे मित्रांनो. चला चला, दाखवते तुम्हाला पुढे, बघा व्हिडिओ. तर हे बघा, माझे तिकीट आहे, अनिता देवरे. हे बघा मित्रांनो, आम्ही जात आहे फ्लाईटमध्ये बसायला. चला, तर आम्ही चाललो आहे फ्लाईटमध्ये बसायला. चला तर तुम्हाला दाखवते पूर्ण व्हिडिओ, मी तुमच्यासोबत शेअर करते. गावाला गेल्यावरही शेअर करेल मित्रांनो. चल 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 चल. बघा, आता मी फ्लाईटमध्ये बसणार आहे आतमध्ये. चला, चल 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 चल. अरे बापरे, ओ ओ, थांब थांब थांब. हे बघा, ती फ्लाईट आहे बघा.
तो बड़ी बॅग.
दिसली का?
एलईडी हो गई बट ये.
तर बघा मित्रांनो, आम्ही चाललो आहे डायरेक्ट फ्लाईटमध्ये बसायला. हे बघा, दिसतंय का? खूप गर्दी आहे. चलो चलो, अंदर जाएंगे. चलो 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 चलो, चलिए. तर 23 नंबर आहे माझा. हे बघा लाडू. चलिए चलिए, 23. तर आता 1 वाजता निघणार आहे आणि सकाळी आम्ही 4 वाजता उतरणार आहे पुण्यामध्ये. हो बेटा, तर सकाळी 4ला पुण्यात उतरणार. तर मित्रांनो, सकाळी 7:30 वाजता मी पोहोचले आणि झोपली होती. 10, 10:30 वाजले आता. आता मी चालले आहे पोलीस स्टेशनला. तर तिथे बघू, दाखवते मी मुलाला काय होतं. पुढच्या vlog मध्ये दाखवल. हा vlog इथेच स्टॉप करते. तर बाय मित्रांनो. खूप थकावट झाली ना मला प्रवासाने, झोपली होती मी आल्यावर. बाय. दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकते मी आजचं काय झालं काय नाही, कोर्टात पोलीस वगैरे. ठीक आहे, बाय.